आता आपण सोयाबीन पेरणी पद्धत आणि लागवडीचं योग्य अंतर पाहूया. सोयाबीनमध्ये आम्ही असं पाहिलंय, आम्ही जे प्रयोग केलेत, आम्ही जे अभ्यासलं आहे आणि लाखो शेतकऱ्यांचे अनुभव जे आहेत की वाणानुसार आणि जमिनीनुसार जर तुम्ही योग्य पेरणी पद्धत अवलंबली तर उत्पादनामध्ये तुमचा विक्रमी वाढ होते. वाण आणि जमिनीनुसार जर आपण योग्य पद्धत, अंतर हे दोन ओळीतलं अंतर जे असतं किंवा दोन झाडातलं अंतर जे असतं ते कशावर अवलंबून असतं. आपण नेहमी म्हणतो की अंतर एवढं ठेवा, तेवढं ठेवा, दोन ओळीतलं दोन झाडातलं, तर याचं मुख्य हे कशावर अवलंबून असतं? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण कोणतं वाण पेरतोय. म्हणजे आपण सोयाबीनमध्ये उभाट वाढणारं वाण पेरतो ज्याला फांद्या नाही आहे, का मध्यम फांद्या असणारं वाण पेरतो, का KDS 726 फुले संगमसारखं खूप जास्त फांद्या असलेलं वाण पेरतो. या वाणाच्या निवडीनुसार आपल्याला दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं अंतर ठरवायचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जमीन कशी आहे. हलकी जमीन असेल तिथे बहाड कमी होते, तिथे दोन ओळीतलं दोन झाडातलं अंतर आपण कमी करू शकतो. मध्यम जमिनीत मध्यम ठेवू शकतो. सुपीक जमीन, भारी जमिनीमध्ये फांद्यांचा विकास चांगला होतो, वाढ चांगली होते, त्यामुळं दोन ओळीतलं दोन झाडातलं अंतर आपण वाढवू शकतो. त्यामुळं जसं आपण वाण कोणतं पेरतो तेवढंच महत्त्वाचं आहे जमीन कशी आहे. तिसरं, जमिनीत नत्राचं प्रमाण कसं आहे, ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. ज्या ठिकाणी जास्त वाढ होते, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, कायिक वाढ जास्त होत असेल म्हणजे जमिनीमध्ये नत्र जास्त आहे. नत्र जास्त असलं की कायिक वाढ जास्त होते. मग ज्या ठिकाणी नत्र जास्त आहे तिथं नत्र एक तर देऊ नये आपण किंवा कमी द्यावं, आणि तिथंसुद्धा जास्त वाढ होत असेल तर त्या हिशोबानं आपल्याला दोन ओळीतलं दोन झाडातलं अंतर ठेवणं गरजेचं आहे. जमिनीत पिकांची वाढ कशी होते ते सांगितलं मी तुम्हाला. रासायनिक खताचे प्रमाण किती राहणार, किंवा जमीन तुमची सुपीक जर आहे, तुम्ही रासायनिक खतं टाकताय, किती प्रमाणात खतं टाकता तुम्ही. जास्त खतं टाकत असाल तर त्याची वाढ जास्त होईल, तरी तुम्हाला अंतर वाढवावं लागेल. खताचा वापर करत नसले तर अंतर थोडंसं कमी ठेवलं तरी चालेल. याच्यावर सुद्धा आपल्याला दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं अंतर महत्त्वाचं आहे. आणि सिंचन व्यवस्था, जर आपण आपत्कालीन सिंचन देऊ शकतोय, त्याला ताण पडू देत नाही, त्याचा विकास चांगला व्हावा त्यासाठी आपण पाहिजे तेव्हा त्याला जर पाणी देऊ शकतोय तर सुद्धा आपल्याला अंतर त्या हिशोबानं ठेवणं गरजेचं आहे. तर अंतर कशावर अवलंबून असते? तर वाण कोणतं पेरतो, जमीन कशी आहे, रासायनिक खत किती देतो, नत्राचं प्रमाण किती आहे, खताचं प्रमाण किती देतो, सिंचन कसं करतोय, या सगळ्या गोष्टीवर आपल्याला दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं अंतर आपल्याला ठरवायचं आहे.
योग्य अंतर किती ठेवता? पेरणीतील अंतर उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. मोठ्या प्रमाणात दाटणी झाल्यास रस शोषक. आता समजा आपण फांद्या करणाऱ्या वाण आहे आणि त्याची दाटणी पेरणी केली, जसं मागच्या 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी KDS 726, 753, Phule Sangam, Phule Kimaya, Phule Durva, विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये या वाणाची खूप दाट पेरणी केली. त्यांनी वाण बदललं पण पेरणी पद्धत बदलली नाही. 1.5 फुटात 1.25 फुटातच एकरी 30 किलो 25 किलोच्या वर बियाणं वापरलं आणि हे वाणं फांद्या करणारे वाणं असताना ते दाट पेरल्यामुळं उभाट वाढले, त्याच्यावर रोग खूप आला, पांढरी माशी आली, येलो मोझॅक आला आणि तिथं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घटलं. कारण जर तुम्ही फांद्या करणारं वाण असेल आणि ते तुम्ही जास्त दाट पेरलं तर ते अडचण करणारच आणि रस शोषण करणाऱ्या किडीचं तिथं प्रमाण वाढणार आणि रोगसुद्धा वाढणार. व्यवस्थापन करताना अडचणी येणार, फुलगळ मोठ्या प्रमाणात होते, अंतर वाढवल्यास एकरी झाडाची संख्या घटते. म्हणजे फक्त मोकळंच अंतर पाहिजे असं नाही. जर फांद्या करणार, मी जे आधी सांगितलं या पद्धतीनं कशावर अवलंबून असते हे सगळे फॅक्टरनुसार आपल्याला हे पाहायचं आहे की झाडाची संख्याही घटायला नको आणि दाटणीसुद्धा व्हायला नको. म्हणजे फांद्या करणारा वाण असेल, भारी जमीन असेल, खतं वगैरे जास्त देत असाल तर झाडाची संख्या थोडी कमी होईल, पण तिथं हवा खेळती राहिली पाहिजे, सूर्यप्रकाशसुद्धा मिळाला पाहिजे. झाडाची संख्या थोडी कमी झाली तर चालते. पण जर उभाट वाढणारं वाण असेल, हलकी जमीन असेल किंवा मध्यम जमीन आहे, तिथं जास्त वाढ होत नाही आणि वाण जे आहे ते पण उभाट वाढतं, तर तिथं झाडाची संख्या जास्त ठेवावी लागेल. या पद्धतीनं झाडाची संख्या आणि अंतर म्हणजे दोन्ही गोष्टी, दाटणीसुद्धा व्हायला नको, सूर्यप्रकाश हवा खेळती राहणं गरजेचं आहे आणि झाडाची संख्यासुद्धा कमी व्हायला नको. दोन्ही गोष्टीचं बॅलन्स ज्या शेतकऱ्याला जमलं त्याचं उत्पादन वाढते. आता एका थंब रूलमध्ये मी तुम्हाला सांगतो सोयाबीनमध्ये शक्यतोवर अंतर कसं ठेवायचं. उभाट वाढणारे वाहनं जे आहेत याच्यामध्ये आपलं सई आहे, उभाट वाढतं, 9305 आहे, 9560 आहे, याला फांद्या खूप कमी असतात. याच्यामध्ये हलकी जमीन असेल तर 2 ओळीत 14 इंच अंतर ठेवू शकता तुम्ही. मध्यम जमिनीत 16 इंच, भारी जमिनीत 18 इंच, इंचामध्ये दिलंय मी सगळं. म्हणजे या वाणामध्ये जर तुम्हाला हे वाणं पेरायचं असेल आणि भारी जमीन असेल तरच 1.5 फूट अंतर ठेवा आणि भारी जमीन जर नसेल तर 1.5 फुटापेक्षा कमी अंतर ठेवायला हरकत नाही उभाट वाढणाऱ्या वाणामध्ये, उभाट वाढणाऱ्या वाणामध्ये. त्यानंतर मध्यम फांद्या करणारे वाणं जे आहेत, मग याच्यात हुतुतू येतं, खो खो येतं, त्र्यंबक येतं, आश्रय येतं, त्यानंतर 1135 येतं, 335 येतं, 612 येतं. हे जे वाणं आहेत याला फांद्या तर आहे पण खूप जास्त फांद्या नाही, मध्यम फांद्या आहेत.
उभाटाही वाढत नाही ते आणि खूप जास्त फांद्याही नाही, मध्यम फांद्या आहे. तर याची हलकी जमीन जर असेल तर 16 इंच करा, मध्यम जमिनीत 18 इंच म्हणजे 1.5 फूट ठेवा आणि भारी जमिनीत तुम्ही 20 इंच सुद्धा तिथं अंतर ठेवू शकता. बेडवर लागवड केली तर एखाद्या वेळेस 22 इंचाचं अंतर ठेवलं तरी चालतं, काही अडचण नाही. मध्यम फांद्या करणारं वाण आहे. खूप भारी जमीन असेल तर 24 इंचाचंही चालेल. मात्र सर्वसाधारण पद्धतीत हलकी मध्यम भारीमध्ये 16, 18, 20 इंचाचं तुम्ही अंतर तिथं ठेवायचं. त्यानंतर जास्त फांद्या करणारं वाण जर असेल, KDSचं जे आहे, KDS 726 म्हणजे फुले संगम, KDS 753 फुले किमया, KDS 992 फुले दुर्वा, हे वाणं जर तुम्ही पेरत असले तर ह्या अत्यंत जास्त फांद्या करणारं खूप वाढणारं वाण आहे. त्यामुळं त्याला तुम्हाला 2 ओळीतलं अंतर हे जास्त ठेवावं लागेल. याच्यात हलकी जमीन जरी असली तरी 20 सेंटीमीटर 20 इंचापेक्षा जास्त अंतर कमी अंतर ठेवता येणार नाही. मध्यम जमिनीत 22 इंच, भारी जमिनीत 24 इंच म्हणजे 2 फूट तरी अंतर तुम्ही याच्यात ठेवलं पाहिजे. आणि टोबीव करत असाल, लागवड करत असाल, बेडवर लागवड करत असाल तर 2.5 फुटापर्यंत सुद्धा तुम्ही 2 ओळीतलं अंतर इथं ठेवू शकता. हे सगळ्या प्रकारच्या वाणांमध्ये उभाट वाढणाऱ्या वाणामध्ये झाडाची संख्या जास्त पाहिजे, त्यामुळं आपण 2 ओळीतलं अंतर कमी केलं. मध्यम फांद्या करणाऱ्या वाणामध्ये मध्यम झाडाची संख्या पाहिजे, त्यामुळं मध्यम अंतर आहे. आणि जास्त फांद्या करणारे वाणं जे आहेत त्यामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे, सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, फांद्याला वाढ करायला जागा पाहिजे, त्यामुळं 2 ओळीतलं अंतर तिथं वाढवलं. 2 झाडामध्ये अंतर जे आहे ते साधारणतः पेरणी करताना 10 ते 12 सेंटीमीटर, 15 सेंटीमीटरपर्यंत हायेस्ट. आणि जर टोबीव करत असाल, तुम्ही लागवड करत असाल या वाणांचं, याची लागवड करायला पुरत नाही तुम्हाला, याचे बेडवर लागवड करू शकता, पेरणी करू शकता, हातानं लागवड करू शकता. याची बेडवर लागवड हातानं टोबीव केलं तर फारच चांगलं. तर याच्यामध्ये तुम्ही 7 ते 9 इंचापर्यंत सुद्धा दोन झाडातलं अंतर तुम्ही तिथं ठेवू शकता. तर या पद्धतीनं जर तुम्ही पेरणी केली जमिनीनुसार वाणानुसार तर निश्चितच तुम्हाला उत्पादन वाढेल. त्यातल्या त्यात या 2 मध्यम फांद्या करणारं आणि जास्त फांद्या करणाऱ्या वाणांची जर तुम्ही बेडवर लागवड केली तर इथे अजून तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ होईल. आता एकरी बियाण्यामध्ये तुम्हाला उभाट वाढणाऱ्या वाणाचं हे एकरी 30 किलो बियाणं तुम्ही किमान पेरलं पाहिजे. 95-60 सारखी व्हरायटी जर असेल तर एकरी 35-40 किलो बियाणं पेरलं तरी चालेल, कारण ते बिलकुलच फांद्या करत नाही. मध्यम फांद्या करणाऱ्या वाणाचं तुम्ही पेरणी कराल तर एकरी 25 किलो बियाणं, लागवड केली टोबीव केलं तर 20 किलो बियाणं पुरेसं आहे. फांद्या करणाऱ्या, जास्त फांद्या करणारं वाण असेल तर त्याचं पेरणी केली तर 20 किलो आणि टोबीव केलं तर 12-13 किलो बियाणंच तुम्हाला पुरेसं आहे.
या पद्धतीनं जर तुम्ही आपण वाणानुसार जमिनीनुसार जर अंतर ठेवलं योग्य अंतर, तर निश्चित तुम्हाला उत्पादन वाढ झालेली दिसेल. विद्यापीठ 30 बाय 10 सेंटीमीटर किंवा 45 बाय 10 सेंटीमीटर सांगते, पण ते पूर्वीचे वाणं होते तेव्हा ते ठीक होतं. आता 30 इंचामध्ये 30 सेंटीमीटरमध्ये कोणी लागवड करू शकत नाही. सोयाबीन कधी पेरायचं? 15 जून ते 15 जुलैपर्यंत कधीही करू शकता. जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणी करू नका. आणि पाऊस हा किमान 75 ते 100 मिलीमीटर पडायला पाहिजे. 3-4-5 दिवसामध्ये जर तेवढा पाऊस पडला तरच पेरणी तुम्ही करू शकता. पारंपरिक पद्धत जे आपण ट्रॅक्टरनं पेरतो, म्हणजे कुठलंही अंतर सोडलेलं नसतं, कुठलंही बेड तयार होत नाही, ही पारंपरिक पेरणी पद्धत आहे. आणि BBF पेरणी पद्धत म्हणजे ब्रॉड बेड फरो उंच वरंबा सरी पद्धत, याच्यामध्ये 5वं किंवा 6वं तास हे बघा, हे शेवटचं तास जे आहे हे शेवटच्या फणाला फाळ लावलेला आहे, तिथं सरी पडते आणि सरी पडल्यामुळं उत्पादनात 20% वाढ होते. जास्त पाणी पडला किंवा पाण्यात ताण पडला तरी ते सहन करते. या पद्धतीनं 5वं किंवा 6वं तास जे आहे हे बेड झालेलं असतं. जास्त पाऊस पडला तर सरीत पाणी साचतं, कमी पाऊस पडला तर किंवा पावसात गॅप पडला तर याच्यात सरीत पाणी साचल्यामुळं ओलावा जास्त काळ टिकून राहतो आणि उत्पादन 20% वाढतं. BBF पद्धतीचा अवश्य अवलंब करा, खूप चांगली पद्धत आहे. BBF पेरणी यंत्र मिळतात, ट्रॅक्टरनं पेरणी करू शकता किंवा साध्या पेरणी यंत्राला सुद्धा शेवटचे जे 2 फाळ आहे ते त्याला फाळ लावा, तिथं सरी पडली पाहिजे, फक्त बी जास्त खोल पडायला नको. किंवा बैल पेरणीनं असेल, मधलं तास एक पेरा पूर्ण तिन्ही तास, येताना मधलं तास बंद ठेवा आणि तिथं नंतर सरी पाडा 15 दिवसात. ही पद्धत किमान 20% उत्पादन वाढवायची, 20% बियाणं कमी लागते त्यानं, आणि आपल्याला जास्त पाऊस पडला तरी फायद्याची, कमी पाऊस पडला, पावसात गॅप पडला तरी फायद्याची आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं किमान यावर्षी 1 एकर तरी BBF पद्धतीने पेरणी करून पहा. तुम्हाला अनुभव चांगला आला तर तुम्ही निश्चितच सगळ्या क्षेत्रात BBFने पेरणी कराल. उतार असेल तर उताराला आडवं BBF करायचं. जास्त उतार असेल, पाणी आडवं पेरणी केल्यामुळं जर पाणी खूप जास्त साचून भीती असेल तुम्हाला नुकसान व्हायची, तर मधून 2 दांड जर काढले, जास्त पाऊस जर खूप जास्त पाणी पडला तर त्या 2 दांडांना खाली पाणी जाऊ शकते. या पद्धतीनं BBFने पेरणी करा. जोडोळ पेरणी ही सुद्धा जवळपास 33% बियाणं कमी लागते जोडोळीमध्ये आणि 30-33% उत्पादन वाढू शकतं. खूप चांगली पेरणी पद्धत आहे. 2 ओळी पेरायच्या, तिसरी बंद करायची, 2 ओळी पेरायच्या, तिसरी बंद करायची, ही पद्धत याला जोडोळ म्हणतात. हे बघा, आणि जी बंद केली तिथं सरी पडायची, सरी पडल्यामुळं BBFचे सगळे फायदे तुम्हाला तिथं होतील. पाऊस जास्त पडला सरीत पाणी साचल, पाऊस कमी पडला सरीत पाणी मुरले असल्यामुळं जास्त काल ओलावा राहील. बेडवर तुमचं BBFमध्ये असो, जोडवळमध्ये असो का बेडवर लागवड करा, तुमचं वापसा स्थितीमध्ये राहील. सोयाबीनचे मुळं हे नेहमी हवा आणि पाणी त्याला योग्य प्रमाणात राहील आणि उत्पादन वाढण्यासाठी तुम्हाला खूप चांगलं मदत होईल. याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 33% उत्पादन वाढण्याचं आपल्याला शाश्वती आहे. लागवड बेडवर जर लागवड करत असाल तर दोन पद्धतीने आहे. 4 फुटाचा बेड केला, मोठा बेड करायचा 4 फुटाचा, म्हणजे 2 सऱ्यातलं अंतर 4 फूट ठेवा. बेड जे होईल असा तर त्याला उलटं वखर करून त्याला थोडंसं सपाट करून घ्या आणि त्याच्यामध्ये समजा लॅटरल आपण असेल किंवा मधला जो भाग आहे तिथून बरोबर 2 फुटावर 2 लाईन लावा. एकदम बघायला लावू नका, पाऊस पडला माती निघून गेली तर ते झाडं पडू शकतात. तर मधल्या सेंटरपासून 1 फूट इकडं, सेंटरपासून 1 फूट इकडं, अशा 4 फुटाच्या बेडवर 2 लाईन जर लावल्या तर तुम्हाला सगळ्यात चांगलं उत्पादन येऊ शकतं. लागवड केली, टोबी केलं, पेरणी यंत्र जे आहे छोटं किंवा ते लागवडीचं यंत्र जे आहे त्यांना जर केलं तर फार उत्तम. किंवा एक म्हणजे 2 फुटाचा बेड केला आणि त्याच्यावर एकच ओळ लावली तरी चालेल. एक तर 2 फुटाचा बेड करून एकच ओळ लावा किंवा 4 फुटाचा बेड करा, 2 ओळी लावा. बेडवर लावलेलं सोयाबीनमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन क्षमता आहे. सगळ्यात जास्त उत्पादन तुम्ही जर रेकॉर्ड पाहिले असतील तर बेडवर लावलेल्या सोयाबीनमध्येच तुम्हाला 17, 16, 17, 18 क्विंटलपर्यंत पिकलेलं, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी करून, वाणाची चांगली निवड पाहिजे, बीज प्रक्रिया पाहिजे, तण नियंत्रण पाहिजे, सगळ्या गोष्टी करून, सगळ्या गोष्टी तुम्ही पारंपरिकमध्ये केल्या तर 10-12 क्विंटलच्या वर पिकत नाही. BBFमध्ये केलं तर 12-14पर्यंत जाऊ शकतं, जोडओळमध्ये केलं तर 14-16पर्यंत जाऊ शकतं. सगळ्या गोष्टी करून जर बेडवर लागवड केली, सगळं व्यवस्थित केलं तर 16 ते 18 क्विंटलसुद्धा सोयाबीन तुम्हाला पिकू शकतं. तर मंडळी या पद्धतीनं कोणती पद्धत तुम्हाला योग्य आहे, मी तर म्हणतो वापसा स्थिती राहावी त्यासाठी BBF असेल, जोडोळ असेल किंवा बेडवर लागवड असेल, हे तुमच्या जास्त फायद्याचे आहे. या पद्धतीनं बेडवर तुम्ही लागवड करू शकता. आंतरपीक जर तुम्ही घेत असाल, समजा सोयाबीन तूर घेत असाल तर तुरीला सुद्धा मुख्य पिकाचा दर्जा द्या आणि या पद्धतीनं तुरीच्या दोन्ही बाजूचा सोयाबीनचा एक एक तास हे तुम्ही पेरू नका, मोकळं सोडून द्या. म्हणजे बुडापासून तूर फांद्या करेल, जास्त फांद्या, जेवढ्या जास्त फांद्या तेवढं उत्पादन जास्त. त्यामुळं तुरीच्या दोन्ही बाजूचं एक एक तास सोयाबीनचं पेरायचं नाही. हे पेरणी करतानाच तुम्ही अशी ॲडजस्टमेंट करा की समजा 5-7 फणी पेरणी यंत्र आहे तर तुमचं 1 2 3 चौथ्या पानाला हे घ्यायचं, तिसरं आणि पाचवं सोडून द्यायचं, म्हणजे 1 2 असे 4-4 तास येतील तुमचे. आणि किंवा 5 फणाचं असलं तर तिसऱ्याला तूर घ्यायची, पहिलं दुसरं सोडून द्यायचं आणि इकडं एक फण इकडून जाताना आणि तिकडून येताना, असं कोणत्या पद्धतीने पेरायचं तर पहा, एक एक तास सोडू शकता. किंवा तूर सोयाबीन पेरायचं असेल तर कमीत कमी तुरीच्या बाजूला तुरीच्या तासापासून खोडापासून 2 फूट अंतराने सोयाबीन पेरायचं. जर एक अंतर एक तुम्हाला तास सोडण्यास जरा कठीण वाटत असेल, अवघड वाटत असेल किंवा योग्य वाटत नसेल तर तुरीच्या तासापासून 2 फूट अंतर सोडून नंतर पेरणी करायची. या पद्धतीनं जे मी तुम्हाला सांगितलं हे 3 जे 5 फणी पेरणी यंत्र आहे, हे सोयाबीन पेरलं याच्यात, हे रिकामं आहे, हे तूर पेरलं, हे रिकामं आहे. परत 2 तास सोयाबीनचे येतील, एक रिकामं येईल, एक तुरीचं येईल. या पद्धतीने पेरणी करू शकता.